परभणी जिल्ह्यातल्या पेडगाव इथे कृषी विज्ञान केंद्राचे कुलगुरू डॉक्टर इंद्र मणी यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधला. रासायनिक खतांच्या अतिवापरामुळे जमिनीचा कस खालावतो आहे, त्यामुळे मृदा आरोग्य चांगलं राहावं यासाठी सेंद्रिय शेतीचा अवलंब करण्याचं आवाहन डॉक्टर इंद्र मणी यांनी केलं. एक दिवस बळीराजासोबत हे अभियान विस्तृत होत आहे. विकसित झालेलं नवीन तंत्रज्ञान शेतकऱ्यांनी आत्मसात करावं असं सांगत शेतकऱ्यांना त्यांनी ड्रोन तंत्रज्ञानाविषयी माहिती दिली. नागपूर इथले केंद्रीय लिंबूवर्गीय फळ संशोधन केंद्राचे डॉक्टर नरेश मेश्राम आणि RK Sonkar यांनी संत्र, मोसंबी आणि लिंबू पिकांवरील व्यवस्थापन आणि समस्या यावर शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं.
उत्तम कृषि के लिए क्या तरीके हैं, कम लागत से कैसे ज़्यादा पैदावार ली जाए, जो राष्ट्र की और जो प्रदेश की स्कीम्स हैं किसान कल्याण की, उनको कैसे सबको अवगत कराया जाए शेतकरी भगिनी बंधु को, और मृदा स्वास्थ्य पर किस तरीके से ध्यान रखा जाए, सॉइल हेल्थ कार्ड का सही ढंग से उपयोग किया जाए, और किसानों से हम क्या सीख सकते हैं, IT के जो किसानों के पास जो ज्ञान है, टेक्नोलॉजी है, उसको भी लेकर के रिफाइन कर करके हम दूसरे किसानों तक पहुंचाएं। ये बहुत बड़ा कार्यक्रम चल रहा है.
डॉ. गजानन गडदे यांनी खरीप पेरणीच्या अनुषंगानं बीज प्रक्रिया, बियाण्याची निवड, BBF पेरणी आणि बेडवर लागवड, खत व्यवस्थापन यावर मार्गदर्शन केलं. पेडगाव येथील अभियानात मोठ्या संख्येनं महिला सहभागी झाल्या होत्या. त्यांच्यासाठी ड्रोन तंत्रज्ञान आणि ड्रोन प्रात्यक्षिक सादरीकरण करण्यात आलं.
कार्यक्रमामध्ये कृषी विद्यापीठचे खूप अधिकारी आले होते. आम्हा महिलांना खूप छान माहिती मिळाली. माहितीमध्ये असं सांगितलं, नवनवीन तंत्रज्ञान, नवनवीन प्रयोग सांगितले. आम्हाला खूप छान माहिती मिळाली आणि ड्रोन दिदीविषयी खूप छान माहिती दिली. आम्ही महिला असं एकदम असं ड्रोन ऐकलं होतं, आम्ही लग्नामध्ये ते पाहिलं होतं, पण आता आज प्रत्यक्षात फवारती वेळेस पाहिलं. आम्हा महिलांना खूप आनंद मिळाला.